नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील रोपळे या गावात मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार व रोपळे गावचे सुपुत्र राजू खरे यांचे रोपळे ग्रामस्थांकडून फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या तालावर खरे यांची जंगी स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी निमित्त होतं ते फक्त रोपळे गावच्या क्रिकेट सामन्याचं. क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनासाठी राजू खरे आले असता तयारी मोहोळ विधानसभा मतदारसंघाची चर्चा मात्र माढा विधानसभेतील लोकांच्या तोंडून होत होती. खरे यांची एंट्री होताच रोपळेगावचे माजी सरपंच व सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर कदम यांनी स्वागत करत सत्कार करण्यात आला. त्यानंतर गावातील मुख्य चौकामध्ये असलेले भगव्या झेंड्याला पुष्पहार घालत माजी सरपंच व कल्याणराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर कदम यांच्या कार्यालयास भेट देत आदरपूर्वक सन्मान करण्यात आला. यानंतर गावामध्ये मुख्य चौकातून राजू खरे यांची मिरवणूक काढत गावातील मातंग समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभही पार पडला. यावेळी गावातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यानंतर रोपळे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मैदानात ग्रँड एंट्री करण्यात आली. यावेळी क्रिकेट सामन्याचे उद्घाटन करत राजू खरे यांनी आपल्या हातात बॅट घेत तुफान फटकेबाजी करत षटकारही लगावला. मात्र असाच षटकार मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये लगावणार असल्याचे देखील नागरिकांमधून बोलले जात होते. राजू खरे यांचं क्रिकेट प्रेमिकांकडून आपल्या अंगात परिधान केलेल्या जर्सीच्या माध्यमातून दाखवून देण्यात आले. स्पर्धेची सुरुवात दोन्ही टीम्सना शुभेच्छा स्पर्धेला सुरुवात झाली. यानंतर क्रिकेट प्रेमींकडून व रोपळेगावचे सुपुत्र व पुणे पिंपरी चिंचवडचे माजी भूमी अभिलेख अधिकारी शिवाजी भोसले यांच्या वतीने सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी रोपळेसह मान्यगावातील विविध पक्षांचे मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजू खरे यांच्या नावाची चर्चा आता मोहोळ तालुक्यासह आता पंढरपूरसह तालुक्यासह माढा मतदारसंघातील गावामध्ये होताना दिसून येत आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.